भाषिक वर्चस्वाचं राजकारण या सत्रामध्ये डॉक्टर दिलीप चव्हाण सर आणि डॉक्टर प्राध्यापक देवेंद्र इंगळे सर यांनी अतिशय अभ्यासपूर्ण अशी मांडणी केलेली आहे. आणि मी चव्हाण सरांना कालपासून सोबत होतो, मी दिवसभर आत्ता येताना प्रवास केला. तुम्ही एवढे भाषेचे अभ्यासक आहात, ते इतिहासाचे अभ्यासक आहेत आणि अध्यक्षीय समारोप करताना मला किशोर ढमाले सर म्हणाले की तुम्हाला स्वतंत्र भाषण करायचं आहे, अध्यक्षीय समारोप नाही करायचा. पण दिलीप चव्हाण म्हणाले की तुम्ही अध्यक्षीय म्हणजे भाषण करायचं नाही, तुम्ही अध्यक्षीय समारोपच करा, आम्ही काय म्हणालो तेच फक्त सांगा दुसऱ्या भाषणात. आणि आता समाधान पुन्हा पुन्हा मागे येऊ लागलेले आहेत की मी मोजलं की दिलीप चव्हाण सर 40 मिनिटं बोलले आणि देवेंद्र इंगळे सर 36 मिनिटं बोलले. त्यामुळं आता मी एक 10 मिनिटं फक्त आपले घेणार आहे, जास्त घेणार नाही. कारण जरी हा इतका विषय मोठा व्यापक असला, म्हणजे पहिल्या सत्रामध्ये आपण पाहिलं उद्घाटनाच्या सत्रामध्ये दीपक पवार सरांनी आत्ताचं वर्तमान जे राजकारण आहे भाषेचं त्याची अतिशय नेमकेपणानं नीटस अशी मांडणी केली की हिंदीची जी सक्ती आहे पहिलीपासून ती सक्ती कशी गैर आहे आणि ती आपण उधळून लावली पाहिजे. आणि जरी शासनाने तो GR मागे घेतलेला असला तरी नरेंद्र जाधवांची कमिटी करून परत एकदा एक भीती टांगती तलवार ठेवलेली आहे, असं पहिल्या सत्रामध्ये झालं. दुसरं सत्र जे होतं त्याच्यामध्ये दिलीप चव्हाण सरांनी एकूण भाषेचं जे व्यापक असा पट आपल्या पुढे मांडला, त्यांनी अनेक दाखले दिले भाषेचे आणि त्यांनी सगळ्यात एक जी महत्त्वाची गोष्ट मांडली की शुद्ध अशुद्ध किंवा प्रमाणित भाषा असं काही असत नाही. आणि म्हणून इंग्रजी असो, मराठी असो, हिंदी असो किंवा कुठलीही भाषा असो, त्याचं जे एक प्रमाणीकरण जे आहे ते आपण धुडकावून लावलं पाहिजे, असं एक महत्त्वाचं सूत्र. आणखी पण काही मुद्दे होते त्यांचे, पण त्याच्यामधलं हे जे एक महत्त्वाचं सूत्र होतं ते आपण लक्षात घेतलं पाहिजे की नुसतं भाषा भाषा किंवा माझी मराठी माझी भाषा असं काही नाही आहे. त्याचं कारण असं आहे की नॉम चॉम्स्की नावाचे भाषेचे फार मोठे अभ्यासक आहेत आणि त्यांनी या भाषेच्या राजकारणासंदर्भात फार महत्त्वाचं त्यांनी काही लिहून ठेवलेलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की भाषा ही केवळ संवादाचं साधन असत नाही, भाषा ही संवाद साधतेच, पण त्यासोबतच ती वर्चस्वाचं सुद्धा साधन राहत आली, सतत राहत आली. आणि याचे अनेक दाखले दोघांच्याही याच्यामध्ये पाहायला मिळाले की भाषेला जो विरोध होतो किंवा भाषेबद्दलची आसक्ती आहे, मराठीची का आसक्ती आहे? त्यांनी तर सांगितलं की बाबा मराठी पण नाही मला मान्य, मराठीची तरी आसक्ती का आहे? किंवा या भाषेचं राजकारणाच्या बाबतीत दोन गोष्टी आपल्याला बघावं लागतात. एक की आता ऍक्च्युअल राजकारण जे भाषेचं होत आहे ती एक गोष्ट आहे, ती एक तात्कालिक गोष्ट आहे, ती पुन्हा पुन्हा उद्भवते. आणि आपण मराठीचंच नाही, ते तुम्ही कर्नाटकच्या बाबतीमध्ये बी पाहू शकता किंवा तामिळनाडूच्या बाबतीमध्ये ते आग्रही असं राजकारण गेल्या अनेक वर्षापासून, देश स्वतंत्र झाल्यापासून किंवा त्याच्या आधीपासून सुद्धा, किंवा सिहिली तामिळी हे जे श्रीलंकेपर्यंत आपलं भांडण आपण पाहू शकतो. तर ही भाषेचा आग्रह का आहे? आणि या उलट हिंदी प्रदेशामध्ये इतका आग्रह आपल्याला त्रिभाषा सूत्र ज्याला आपण म्हणतो ते त्रिभाषा सूत्र खालीच का लागू आहे असा पण आपण बोलतो की कर्नाटकच्या माणसानेच का तिसरी भाषा शिकायची, कन्नडा, हिंदी, इंग्लिश किंवा मराठी भाषकांनी मराठी, हिंदी, इंग्रजी अशी का शिकायची? आणि ती पण सक्तीची का? मुद्दा सक्तीचा आहे. भाषेचं जर म्हणाल तर मराठी माणसं हे हिंदी सगळ्या TV channels किंवा सर जसं म्हणाले इंगळे सर की इंग्रजी शाळांमध्ये सुद्धा मुलं हिंदीच बोलतात, तर त्यामुळे भाषेचा मुद्दा नाही आहे. पण ही जी सक्तीचा जो मुद्दा आहे आणि हे जे याच्याबद्दल इतके आग्रही का, किंवा महाराष्ट्रामधलं जरी आपण पाहिलं तर अख्खच्या अख्खं राजकारण जे आहे, प्रादेशिक राजकारण, हे भाषेवर उभं आहे की मराठी माणूस, ही मराठी अस्मिता, ही मराठी अस्मिता काय असते तर आपण लक्षात घेतो की आपल्या ज्या अनेक अस्मिता असतात तर त्याच्यामध्ये जात असेल, धर्म असेल, पंथ असेल, याच्यासोबतच एक भाषा हे सुद्धा आपल्या ओळखीचं एक महत्वाचं साधन राहत आलेलं आहे. आणि असं म्हणतात की जात आणि धर्मापेक्षाही भाषेची ओळख ही माणसाची सर्वात मोठी ओळख असते. कारण धर्मामध्ये माणूस 24 तास असतोच असं नाही, प्रदेशामध्येही तो 24 तास असेल असं नाही, पण तो जी भाषा बोलतो आहे त्या भाषेमध्ये तो सतत आहे, तो जागेपणी पण आहे आणि तो स्वप्नात पण आपल्या भाषेमध्ये आहे. की भाषे जी त्याची मातृभाषा जी आहे त्या भाषेतच तो स्वप्न पाहतो. म्हणजे स्वप्नांची भाषा जर असेल असं जर आपण शोधलं तर ती पण त्याची मराठी असेल, मराठी असेल, कन्नडा असेल, काय जी असेल त्याची भाषा. म्हणजे तुम्ही इतक्या भाषेच्या जवळ असता की भाषा ही तुमची सर्वाधिक ओळख आहे आणि ही जी सर्वाधिक ओळख असते त्याचं राजकारण मोठं होऊ शकतं. आणि म्हणून इथे शिवसेना असेल ते मोठं राजकारण झालं. आणि आता दुसरी जी गोष्ट आहे नॉम चॉम्स्कीने जे म्हणते, हे वर्चस्वाचं पण साधन आहे. याच्यातून तुम्हाला दुसऱ्यावर वर्चस्व पण गाजता येतं. आणि हे नुसतं वर्चस्व तरी का नाकारतोय आपण हिंदीचं वर्चस्व, का नाकारतोय इंग्रजीचं वर्चस्व अनेक काळापासून? कारण ती नुसती भाषा असत नाही, तर ती भाषा असते त्याच्यासोबत मूल्य पण येतात. ते मूल्य निर्धारण जे आहे ते पण दुसऱ्या भाषिक लोकांवर लादणं हे पण या भाषेभोवतीचं एक राजकारण असतं. देवेंद्र इंगळे सरांनी ते सांगितलं की त्याचा जो आग्रह असतो एक देश एक भाषा, हे कशासाठी आहे? की नुसती भाषा लादायचं नाही आहे. नुसती तुम्ही बोला, बोलायला काय प्रॉब्लेम आहे? आपण हिंदी सिनेमा बघतोच ना, त्याच्यातून काय प्रॉब्लेम आहे? पण जेव्हा ती सक्तीची केली जाते, जेव्हा ती लादली जाते, तेव्हा तुमची जी ओळख जी आहे, तुमच्या ज्या स्मृती आहेत, भाषा काय करते, आपल्याला स्मृती देते, आठवणी असतात. मला जे काही आठवतं ते माझ्या भाषेत आठवतं. माझी जी संस्कृती आहे ती माझ्या भाषेत आहे. आणि म्हणून ही भाषेमध्ये जी संस्कृती दडलेली आहे, आठवणी दडलेल्या आहेत, स्मृती दडलेली आहे, तीच मला नष्ट करायची आहे सत्तेला. आणि आमचं जे सगळं आहे ते तुमच्यावर लादायचं. तुमची कुठलीही ओळख असता कामा नये. प्रतिमा परदेशी मॅडमनं सांगितलं आपल्या प्रमुख अतिथींच्या मार्गदर्शनामध्ये, ते म्हणाले की आदिवासींचं काय, त्यांनी किती भाषा शिकायची, त्यांची मातृभाषा तर मराठी पण नाही. किंवा दिलीप चव्हाण सर म्हणाले की मी ही भाषा बोलत नाही. खरं तर माझी आई पण ही भाषा बोलत नाही, मी जे बोलतो, माझे भाऊ बोलत नाही, माझे वडील पण ही भाषा बोलत नाही. मग ती जी संस्कृती ती तुम्हाला नष्ट करायची. माझी आजी जी आहे, डायलेक्ट काय असते मुद्दाम सांगेल तरुण मुलामध्ये आहे की माझ्या आजीला दुसरा काही शब्दच माहीत नव्हता. चांगलं कशाला, चांगला हा शब्द माहीत नाही तिला, तर ती गोड आहे म्हणायची. मुलगी कशी आहे? गोड आहे. मटणाची भाजी केली, तिला विचारलं की भाजी कशी झालेली आहे, ती म्हणायची गोड झालेली आहे. अरे तिखट आहे भाजी, गोड का म्हणते? कारण गोड ही तिच्यासाठी दुर्मिळ गोष्ट आहे. जी दुर्मिळ गोष्ट आहे जी तिला कधी मिळालेली नाही आहे, साखर कधी खायला मिळालेली नाही, आणि मग तिच्यासाठी दुर्मिळ जी गोष्ट असते, जी कधी अभावानं जी वाट्याला येते, ती तिच्यासाठी गोड आहे, साखरेसारखी. आणि म्हणून साखर पण तिला गोड लागते. आणि तिला मुलगी जी असेल एखादी सुंदर तर ती पण गोड वाटते. लहान मूल जन्माला असेल, गोंडस हा शब्द तिला माहीत नाही, त्याला पण ती गोड. ही जी सगळी तिची तिची म्हणून जी एक भाषा आहे, तिचं म्हणून जे सार सर्वस्व आहे. मला जास्त बोलता येणार नाही, पण मुद्दाम तुम्हाला एक ही भाषेची जी सक्ती असते ती काय नष्ट करते. बार्बियाना त्या इटलीमधला एक छोटासा डोंगराळ प्रदेशामध्ये, ती सगळ्यांना माहिती आहे, शिक्षण तज्ज्ञांना ती माहिती आहे गोष्ट, की डॉन मिलानी नावाचे एक चर्चचे पादरी त्या गावामध्ये गेले. इटलीचे एक डोंगराळ प्रदेश आहे, तिथे त्यांची एक आदिवासींची भाषा होती आणि काही शिक्षण नव्हतं. त्याला वाटलं आपण या मुलांना शिकवावं, आणि म्हणून त्यांनी त्यांच्या भाषेमध्ये, त्यांची जी कुठली तिथली स्थानिक भाषा असेल त्या भाषेमध्ये त्यांना शिकवलं. ती मुलं शिकायला लागली, 7-8 मुलं, आणि ती तालुक्याच्या शाळेला गेली. आणि तालुक्याच्या शाळेमध्ये भाषा वेगळी आहे, तिथलं सगळं स्ट्रक्चर वेगळं आहे. ही मुलं हुशार होती का? तर हुशार होती, पण ती लोकल भाषेमध्ये शिकली होती. तिथं प्रमाण भाषा आली, सक्तीची भाषा आली, आणि परीक्षेमध्ये त्या बाईनं त्यांना नापास केलं. ही गावात आली नाही. आणि या गावात आल्याच्या नंतर या 7-8 मुलांनी मिळून बाईला पत्र लिहिलं, डिअर मॅडम, प्रिय बाई. आणि या प्रिय बाईमध्ये त्यांनी लिहिलेलं ते फार महत्वाचं आहे भारतातल्या मुलांसाठी, भारतातल्या शिक्षणासाठी, किंवा ही भाषेची जी सक्ती लादल्या जात आहे किंवा शुद्ध अशुद्धतेचा ते आग्रह धरला जात आहे, त्या बाबतीमध्ये त्या मुलांनी लिहिलेलं वाक्य, बार्बियाना कुठला देश, कुठला प्रदेश, ती कुठली मुलं छोटी छोटी, त्यांनी आपल्या बाईला लिहिलं की मॅडम की तुम्ही आम्हाला शिक्षणाची गरज आहे, आम्हाला शिकायचं आहे, तर तुम्ही आम्हाला नापास करून घरी पाठवलेलं आहे. आणि जे मुलांना येत आहे, भाषा येते आहे, सगळं येते, त्यांना तुम्ही वर्गात बसवले. आणि त्या मुलांचं वाक्य आहे, फार महत्वाचं वाक्य आहे आणि आज भाषा भारतातल्या देशातल्या त्या शाळांना पण लागू आहे. त्या मुलांनी लिहिलं, मॅडम तुमच्या शाळा म्हणजे निरोगी माणसासाठी इस्पितळ बांधावीत अशा तुमच्या शाळा. आज तेच आहे, सरांनी जे सांगितलं ते इंग्लिश स्कूल सगळं सगळं, की त्या मुलांना काय देतो आहोत. माझे सर होते, ते म्हणायचे आपल्या भारतातल्या जर शाळा पाहिल्या, मरतुकड्या शाळा आहेत, मानवी पिलावळं सांभाळणाऱ्या पोल्ट्री फार्म बऱ्या आहेत, अशा अशा ते म्हणायचे. आज ती अवस्था झालेली आहे मराठी शाळांची. आणि एकीकडून दुसऱ्या भाषेची सक्ती आपण लादतो आहोत. म्हणून नॉम चॉम्स्की म्हणतो की हे नुसती भाषेचा मुद्दा नाही, तुमच्यावर एक संस्कृती लादण्याचा, तुमच्यावर एक तुमचं एक साचीकरण करण्याचा हा प्रयत्न चाललेला आहे. आणि ही चुणूक आहे, थोडीशी चुणूक आहे बाप. आणि हिंदी भाषिकांना त्रिभाषा सूत्र करण्याचं ते म्हणतात की बा आम्ही 45% लोक भारतामध्ये हिंदी बोलतो, पण तिकडचे हिंदी भाषिक लोक 45% लोक आहेत. आणि ह्या ज्या छोट्या छोट्या भाषा आहेत त्यांची संख्या ही 10%च्या वर नाही आहे. तमिळी असेल, मराठी असेल, कुठलीही भाषा असेल, मल्याळम असेल, बंगाली असेल, यांचं जर पर्सेंटेज पाहिलं तर 10पेक्षा वर नाही. आणि म्हणून जी असुरक्षिततेची भावना असते, म्हणजे मुंबईमध्ये जे हल्ले फिल्ले होतात, की ती असुरक्षिततेची भावना असते की आपल्यावर आपलं काहीतरी हिरावून घेतल्या जातं काय हिंदी भाषिकाकडून, इंग्रजी भाषेच्या म्हणून. आणि म्हणून ही जी असुरक्षितता आहे, या असुरक्षिततेचं राजकारण दोन्ही पद्धतीनं होतं. आणि म्हणून चव्हाण सरांनी म्हटलं की अभिजन पण या भाषेचं राजकारण करू शकतात आणि सत्ताधारी जे आहेत ते पण या भाषेचं राजकारण करू शकतात. पण या दोन्ही राजकारणापेक्षा, या दोन्हीच्या डावपेचापेक्षा आपला जो मुद्दा आहे तो निराळा आहे. आपल्या संस्कृतीचा, संस्कृती म्हणताना मी नेहमी म्हणतो की आपल्या संविधान, आपल्या प्रतिज्ञेमध्ये आपण म्हणतो की मला या परंपरांचा अभिमान आहे. आणि परंपरांचा अभिमान म्हणताना या देशातल्या परंपरांचा मला अभिमान आहे, पण त्या परंपरा नेमक्या कोणत्या? तर त्यामुळं जेव्हा मी संस्कृती म्हणतो की आपली संस्कृती या भाषेमध्ये जपलेली आहे, ही भाषा आपण जपली पाहिजे, तेव्हा ती कोणती संस्कृती याचा पण आपण विचार केला पाहिजे. आणि म्हणून शेवटचं मी म्हणेल की ही जी भाषा आहे, ती सोपी उदाहरणं जर तुम्हाला द्यायची झाली, खूप उदाहरणं देता येतील मला, पण <laughs> मला जास्त बोलता येणार नाही. आत्ता जे आपलं जे काय मोठं भारत पाकिस्तानचं काय युद्ध म्हणा, युद्ध म्हणायचं नाही त्याला, त्याला काय म्हणायचं, सर्जिकल स्ट्राईक.
हे जे सर्जिकल स्ट्राईक हा जो शब्द आहे तो पण भाषेच्या राजकारणाचा शब्द आहे. युद्ध म्हटलं तर त्याच्यामध्ये हिंसा येते, काही माणसं म्हणू शकतात युद्ध नको, म्हणून त्याला सर्जिकल स्ट्राईक म्हणायचं किंवा पीस किपिंग मिशन असे शब्द वापरायचे, महादेव मिशन असा काहीतरी शब्द वापरायचा, त्याला धार्मिक मुलामा द्यायचा, त्याच्यामध्ये हिंसा आहे, तुम्ही मारताय सामान्य माणसाला. मधल्या काळामध्ये सेकंड वर्ल्ड वॉर झालं, फर्स्ट वर्ल्ड ते झालं, त्याच्यामध्ये जागतिक पातळीवर या युद्धाचा विरोध झाला आणि म्हणून तो युद्धाचा भासच निर्माण होऊ, आपण काहीतरी वेगळाच काहीतरी पराक्रम करू लागलेलो आहोत असं भासवण्यासाठी ही भाषा अशा पद्धतीने वापरली जाते. आणि म्हणून हे भाषेचं जे राजकारण आहे, नुसते शब्द वापरून नाही, तर त्या शब्दाच्या मागं एक वर्चस्वाचं राजकारण असतं. ते वर्चस्वाचं राजकारण आपण जर नीट समजून घेतलं नाही तर आपणही नुसतं मराठी मराठी करत राहू, मराठीचा पोकळ नुसता अभिमान बाळगून नाही. तर ह्या ज्या आदिवासींच्या भाषा आहेत, ही जी आपली लोकल भाषा आहे, ही लोकल जी माझी आजी बोलत होती किंवा माझी काकू आत्ता बोलते, मामी बोलते, त्या भाषेमधलं जे काही ज्ञान आहे त्या भाषेतलं ज्ञान जिवंत राहिलं पाहिजे. त्याच्यामध्ये ही मराठी संस्कृती आहे, त्याच्यामध्ये मराठीपण आहे, त्याच्यामध्ये माणूसपण आहे. ही वारकरी संप्रदायाची ही पूर्ण जी परंपरा आहे त्याच्यामध्ये एक जे चांगुलपणा आहे, त्या पाली वाङ्मयाचा उल्लेख देवेंद्र इंगळे सरांनी केला, त्याच्यामधली जी ज्ञान व्यवस्था आहे, त्याच्यामधली जी ज्ञान रचना आहे, ती जर टिकवून ठेवायची असेल तर ह्या प्रमाण भाषा, मग ती भाषा कुठली असो, मराठी असो, हिंदी असो, इंग्रजी असो किंवा अन्य कुठलीही भाषा असो, त्या भाषेचं प्रमाणीकरण हे नाकारून झुगारून इथलं जे मूळ डायलेक्टिक आहे, मूळ जे त्याचा जो अस्सलपणा जो आहे, गावरानपणा जो आहे, तो आपण जपला पाहिजे, असं या दोन्ही वक्त्यांनी सांगितलेलं आहे असं मला वाटतं. आणि याच पद्धतीने केवळ नुसत्या हिंदी सक्तीचा विरोध करतानाच एक मोठं भाषेचं राजकारण आपण समजून घेऊन त्याच्याशी आपण लढायला लागलो, त्याच्याशी जर आपण आणि भाषेच्या मुद्द्यावर जर आपण सांस्कृतिक लढाई उभी केली, भाषेच्या याच्यावर राजकारण या देशामध्ये झालं, कर्नाटकामध्ये राजकारण होतं, महाराष्ट्रामध्ये भाषेवर राजकारण होतं, दोन भाऊ एकत्र येणं हे सांस्कृतिकरण नाही, ते राजकारण आहे. आणि म्हणून त्याचा फार काही आपल्याला अभिमान गर्व असं मला तरी वाटत नाही. आणि म्हणून भाषेच्या आधारावर सांस्कृतिक आणि सामाजिक चळवळ जर उभी राहिली तरच महाराष्ट्र आणि मराठी माणूस याच्या दृष्टीनं काही हिताचं होईल असं मला वाटतं. मला इथे बोलण्याची संधी दिली, अध्यक्ष म्हणून बहुमान दिला. हे माझ्या दोन्ही माझ्यापेक्षा सिनियर आहेत, माझ्या याच्यावरून तुम्हाला असं वाटलं की सिनियर आहेत याला अध्यक्ष करा, पण ही ज्येष्ठ मंडळी आहेत, अतिशय अभ्यासपूर्ण आणि विषयाला न्याय देणार असं दोघांचेही विवेचन होतं. आणि अशा या सत्राचं मला अध्यक्ष करण्याचं विद्रोही सांस्कृतिक चळवळीनं जो मला बहुमान दिला त्याबद्दल या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.